एकच पक्ष, एकच पक्ष.
कांद्यावर लक्ष. कांद्यावर लक्ष.
मध्यप्रदेशातील उज्जैन येथे भव्य कांदा उत्पादक शेतकरी मेळावा. उज्जैन, मध्य प्रदेश येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या व उपाययोजना करण्यासाठी उज्जैनचे बाबा महाकाल शहरात किसान मित्र मिलन समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. या राज्यस्तरीय कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कांदा उत्पादक शेतकरी मेळाव्याचे आयोजक आशिष पाटीदार, उज्जैन यांनी केले. भारत दिघोळे यांनी आपल्या भाषणात सांगितले की आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बाजार समितीत कांद्याला 5 ते 6 रुपये प्रति किलो भाव मिळत आहे, तर उत्पादन खर्च 15 ते 17 रुपये किलोपर्यंत जातो. गेल्या वर्षी सरकारने निर्यातीवर शुल्क लादून आणि निर्यातबंदी केल्याने शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. यामुळे संघटना ही शेतकऱ्यांची खरी ताकद आहे. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सरकारला अनेक वेळा त्यांच्या बाजूने निर्णय घेण्यास भाग पाडले आहे. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनाही संघटना स्थापन करून त्यांची ताकद दाखवावी लागेल. कांद्याच्या समस्येवर तोडगा काढण्याचा मार्ग म्हणजे कांद्याचे निर्यात धोरण कायम करणे. एकतर सरकारने शेतकऱ्यांना अनुदान द्यावे किंवा कांदा लवकरच इतर देशात निर्यात सुरू करावी. कांदा उत्पादन शेतकऱ्यांनी संघटना स्थापन करणे हा त्यांच्या समस्यांवर एकमेव उपाय आहे. या मुळे सरकारला किमान आधारभूत किंमत आणि ठोस धोरण जाहीर करण्यास सांगितले जाईल. शेतकऱ्यांना एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल. हा सोहळा राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या एकतेचे आणि त्यांच्या हक्कासाठीच्या लढ्याचे प्रतीक बनला. शेतकऱ्यांच्या समस्यांवर अनेक एकमेव उपाय म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एक संघटना स्थापन करणे. सरकारला किमान आधारभूत किंमत आणि ठोस धोरण जाहीर करण्यास सांगितले जाईल. शेतकऱ्यांना एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल. हा राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या एकतेचे आणि त्यांच्या हक्कासाठीच्या लढाईचे प्रतीक बनला. या प्रसंगी धुळे जिल्हा अध्यक्ष संजय भदाने, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे, साक्री तालुका अध्यक्ष अनिल भामरे, बागलाण तालुका अध्यक्ष सुभाष शिंदे, साक्री तालुका प्रतीक सदस्य अविनाश खैरनार, राहुरी सुनील पवार, धुळे जिल्हा तालुका अध्यक्ष पंकज पाटील, कल्याण पटेल, कृष्ण पाटीदार, निलेश चौधरी, संतोष पाटीदार, कमल मोडिया, गोकुळ सिंग, रामबाबू पाटीदार, जीवन सिंग, नरेंद्र पाटीदार, बिहारीलाल पाटीदार, रिषभ पाटीदार यांच्यासह मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील अनेक शेतकरी उपस्थित होते. Kanda Nagari news.
में वैसे आपको क्या करना है, पूरे मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, जहाँ का भी प्याज उत्पादक किसान, सबको क्या करना है, प्याज उत्पादक संगठन के वो ट्रैक पे चलना है, आपको पटरी पे चलना है. आपकी जिम्मेदारी आप छोड़ दो, आपको प्याज उगाना है, प्याज और उगाना आपका काम, प्याज को अच्छा दाम मिलना जो मिलकर देने का काम है वो संगठन करेगा. बस यही सब स्पष्ट उद्देश्य है. एक नंबर हम है ना प्याज के बनाने के लिए, तो दुनिया में एक नंबर हमें इस बारे में रहना है कि दुनिया में एक नंबर का रेट भी हमें चाहिए.
तो इसके लिए हमें काम करना है. अगर ज़्यादा प्याज हम उगाते, ज़्यादा प्रोडक्शन प्याज का करते, इसके लिए हमारा एक नंबर अगर रहेगा और सबसे कम दाम लेने में अभी हमारा नंबर रहेगा तो हमारा कोई फायदा नहीं. नफेड और एनसीसीएफ का बफर स्टॉक का जो प्याज होता है उसमें से 95% प्याज वो महाराष्ट्र से लेती है और 5-10% गुजरात और मध्य प्रदेश से लेती है.
एकच पक्ष,
कांद्यावर लक्ष.
कांद्याला भाव मिळालाच पाहिजे. कांद्याला भाव
मिळालाच पाहिजे.
दिघोळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एकच पक्ष,
कांद्यावर लक्ष.